मीडिया एक साईडला थांबा सर, ते मीडियामध्ये येऊ राहिले सगळे.
चला चला चला, राहू दे आता नाही येत काय करता.
भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा, नामदार राधाकृष्ण पाटलांचा.
पुढे चला.
भारतीय जनता पार्टीचा, महायुतीचा. बघता काय, बघता काय.
साहेब
ही गाडी जाऊ दे पुढे, ही गाडी काय थांबवून जाऊ दे.
हा ना साहेब.
माननीय डॉक्टर राधाकृष्ण.
हा, घेतला ना हक्क, घेतलं घेतलं घेतलं, मग दाखवलं मग.
फार आनंद झालेला आहे. नामदार राधाकृष्ण विखे पाटील, राज्याचे नेते, जिल्ह्याचे पालकमंत्री हे स्वतः रॅलीत सहभागी झाले होते आणि हजारोंच्या संख्येने या ठिकाणी महिला पुरुष सहभागी झालेल्या होत्या आणि जोरात महायुतीच्या घोषणा त्या ठिकाणी झाल्या आणि एक चांगलं वातावरण या ठिकाणी त्या माध्यमातून शिर्डी शहरवासियांना दिसलेलं आहे.
तुम्हाला काय वाटतं, काय निकाल येईल आता?
निकाल 100% महायुतीचा असेल. 23च्या 23 नगरसेवक आणि 24 नगराध्यक्ष हे हमखास चांगल्या मतांनी निवडून येतील, यात कुठली शंका नाही.
आज शेवटचा दिवस आहे, नागरिकांना काय आव्हान करा तुम्ही मतदान?
मी नागरिकांना असं आवाहन करतो की आपण सकाळी लवकर मतदान केलं पाहिजे. सर्वांनी येऊन त्या ठिकाणी मतदानाचा हक्क आपला बजावला पाहिजे आणि मतदान शांततेत करावं, हीच मी सगळ्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी शिर्डी सार्वत्रिक निवडणुकीचा 2025चा हा शेवटचा दिवस आणि आपण बघू शकता की या शिर्डी शहरामध्ये माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब यांच्या उपस्थितीमध्ये भव्य प्रचार रॅली या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि आपल्या चॅनलच्या मार्फत आपण बघू शकता की महिला व भगिनी आहेत या मोठ्या प्रमाणे, मोठ्या संख्येने अति उत्साहाने या ठिकाणी सहभागी झालेल्या आहेत. आणि निश्चितच निश्चितच या ठिकाणी महायुतीचा भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष तसेच शिवसेना आणि RPI गट या महायुतीला सर्वच उमेदवार मोठ्या मताधिक्याने निवडून येतील व राधाकृष्ण विखे पाटील साहेब व सुजयदादा विखे पाटील साहेब यांच्या हात या ठिकाणी शिर्डी शहराचे बळकट होतील असा आम्हाला विश्वास आहे. या प्रचार फेरीमध्ये मोठं आनंदाचं वातावरण या ठिकाणी आहे आणि सर्व अति उत्साहाने या ठिकाणी या प्रचार फेरीमध्ये सहभागी झालेले आहेत.